शेतजमिनीच्या मालकाचा मृत्यू झाल्यास त्याच्या वारसांना जमिनीचे हक्क मिळवण्यासाठी अधिकृत नोंदणी करणे आवश्यक असते. बऱ्याच लोकांना वारसा हक्काची नोंद कशी करायची याबद्दलची माहिती नसते. मात्र आता ही नोंदणी ऑनलाईन पद्धतीने सहज करता येते. तुम्ही घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने ही नोंदणी करू शकता. चला तर मग जाणून घेऊ त्याबद्दलची अधिक माहिती. तर वारस नोंदणी करण्यासाठी लागणारे कागदपत्रे बघा कोणकोणते आहेत. तर मृत्यू प्रमाणपत्र, जमिनीचे आठ अ चे उतारे, सर्व वारसांचे पत्ते आणि नात्याचे पुरावे, शपथेवरील प्रतिज्ञापत्र. तर बघा नोंदणीची प्रक्रिया कशी केली जाते. तर खातेदाराचा मृत्यू झाल्यानंतर तीन महिन्याच्या आत अर्ज करावा लागतो. अर्ज भरून आवश्यक कागदपत्रासह संबंधित महसूल कार्यालयात जमा करावा लागतो. सरपंच, पोलीस पाटील यांच्याकडून अर्जातील माहितीची पडताळणी केली जाते. चौकशी पूर्ण झाल्यावर फेरफार रजिस्टरमध्ये नोंद केली जाते व पंधरा दिवसाच्या आत नोंदणीसाठी अंतिम आदेश काढला जातो. तर बघा ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशी करावी लागते. तर सर्वप्रथम भूलेख dot Mahabhumi dot G O V dot इनवर भेट द्या. नंतर सात बारा दुरुस्तीसाठी ई हक्क प्रणालीवर क्लिक करा. त्यात क्रिएट न्यू युजरवर क्लिक करून नोंदणी करा. लॉग इन केल्यानंतर सात बारा म्युटेशन्स पर्याय निवडा. अर्जदाराची माहिती भरून आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. अर्ज सबमिट केल्यावर तलाठी कार्यालयात तो अर्ज पडताळला जातो. यानंतर फेरफार रजिस्टरमध्ये नवीन नोंद केली जाते. तर बघा आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत. तर मृत्यू प्रमाणपत्र, रेशन कार्ड प्रत, सेवापुस्तिका जर लागू असेल तरच. दरम्यान वारस हक्क प्रमाणपत्र आणि नॉमिनी वेगळे असतात. नॉमिनीला केवळ आर्थिक व्यवहारासाठी अधिकार मिळतो, तर वारस हक्क प्रमाणपत्राने जमिनीच्या मालकीसाठी अधिकार मिळतात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.